प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्याशी नाही जाणीव शक्तीची, त्याशी नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची हा राम राम, करील काय कल्पना युक्तीची हा राम राम,
करील काय कल्पना युक्तीची राम, करील काय कल्पना युक्तीची राम राम.
छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खानाच्या भेटीसाठी प्रतापगडच्या पायथ्याला सुंदर शामियाना उभारला. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. अहो म्हणतात ना, होते जीवाजी म्हणून वाचले. निश्चित वेळेच्या अगोदर अफजल खान त्या शामियात येऊन बसलाय आणि निश्चित वेळेनंतर छत्रपती शिवाजी महाराज येत आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना पाहून खान म्हणतो कस, <laughs> आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाला आलिंगन देत आहेत आणि तेवढ्यात अफजल खानानं काय केलं बघा. खान दापिमान मान्याला, खान दापिमान मान्याला, कट्टरीचा वार त्यानं केला, खरखर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्या छत्रपती शिवाजी महाराजांना संधी साधली. पोटामध्ये वीज मडकला, वागनाक्याचा मारा केला, टरा फाडलं पोटाला, खानाचा कोतळा बाहेर आला आणि खान जागीच गतप्राण झाला. आणि अशा पद्धतीनं प्रतापगडचं युद्ध संपलं आणि या युद्धामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा म्हणजे शिवशाहीचा विजय आणि अफजल खानाचा पराभव झाला. प्रतापगडचे युद्ध झाले. आ प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पावन केला कृष्णाचा घाट, पावन केला कृष्णाचा घाट, गुलामीची लावली त्यान वाट, गुलामीची लावली त्यान वाट, मराठशाहीचा मांडला थाट राम राम, मराठशाहीचा मांडला थाट राम राम.
मराठी शाहीचा मांडला थाट राम राम, मराठी शाहीचा मांडला थाट राम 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 राम.